टमाटरचा ठेचा करते आहे, त्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण हे मी भाजून घेते. लसूण पण टाकलं मी भाजायला. हे बघा, आता थोडंसं तेल टाकते. आता त्यामध्ये मिरच्या भाजून घेतल्या मी. आता त्याच्यामध्ये हे 2 टमाटर कट केलेले आहे, ते पण टाकते. बघा, टमाटर ठेचा करते, तांदळाच्या भाकरीसोबत छान लागतो. थोडीशी कोथिंबीर टाकते. आता थोडे वेळ काय करते, झाकून ठेवते. आपल्या मिरच्या भाजल्या गेल्या, टमाटर, मिरची, कोथिंबीर, लसण. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या बारीक करून घ्यायच्या. आता मी ह्या तांब्याने बारीक करते, हे आता बारीक करून घेते. आपला टमाटरचा ठेचा तयार झाला. मी परत तो तेल थोडंसं टाकलं आणि परत तो थोडासा परतून घेतला. तुम्ही पण एकदा नक्की जरूर करून बघा. आपला ठेचा तयार. हे बघा, टमाटरचा ठेचा तयार. तुम्ही एकदा नक्की करून बघा. माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाजरीच्या भाकरीसोबत एकदम छान लागतो, ज्वारी बाजरी.